आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या 31 कोटी विकास कामांचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते भव्य उद्घाटन. वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन लागेल तेवढा निधी देण्याचं मंत्री शिरसाट यांचं आश्वासन. माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सामाजिक न्याय विभागाकडून 31 कोटीचा निधी खेचून आणून वाढदिवसाची अनोखी भेट मिरज विधानसभा क्षेत्रातील नागरिकांना दिली होती. त्यांच्या या 67व्या वाढदिवसानिमित्त सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्या शुभ हस्ते भव्य उद्घाटन सोहळा आज अभूतपूर्व उत्साहात संपन्न झाला. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंती वर्षानिमित्त मागासवर्गीय 100 मुलींचे शासकीय वसतिगृह व गुणवंत मागासवर्गीय 100 मुलांचे शासकीय वसतिगृह या नूतन इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा मिरज शहर योगीनगर येथील लुंबिनी बौद्ध विहार व ग्रंथालय इमारत लोकार्पण सोहळा आरग इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी जतन केल्या ठिकाणी भव्य बौद्ध विहार इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा आज पार पडला. यावेळी सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्रसिंह चांडाळे, काकासाहेब धामणे, बेडग सरपंच उमेश पाटील, धनंजय कुलकर्णी, माजी नगरसेवक गणेश माळी, संदीप आवटी, निरंजन आवटी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी सामाजिक न्याय विभाग मंत्री संजय शिरसाट यांनी आमदार सुरेशभाऊ खाडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन लागेल तेवढा निधी देण्याचं आश्वासन दिले.
आपण नीट
उत्तर मी उद्या देईन. उद्या सकाळी मी प्रेस घेतोय आणि यांची उद्या मी ठासणार आहे. फक्त आजचा दिवस वाट पहा.
समाज कल्याण विभागाचं आपण आज उद्घाटन केलेलं आहे, त्या संदर्भात काय बोलाल आणि आपले काय पुढे मिशन असणार आहे?
समाज कल्याण वसतिगृहाचं मी आज उद्घाटन केलं. 100 मुलीचं, 100 मुलांच्या हॉस्टेलचं उद्घाटन केलं. भविष्यामध्ये ही स्पीड मला वाढवायची. या महाराष्ट्रामध्ये जवळपास 120 ते 125 हॉस्टेल मला तयार करायचे. ही मागं केलेल्या कामाचं उद्घाटन झालेलं आहे, परंतु नवीन कामाचं सुद्धा आम्ही आता लवकर शुभारंभ करणार आहोत. मला वाटतं की सगळ्यात महत्त्वाची गरज विद्यार्थ्यांची ही वसतिगृहाची आहे आणि ते पूर्ण करण्याचा माझा संकल्प आहे.
ज्या योजना येतील त्या योजना लोकांच्यापर्यंत पोहोच
मी आता त्यासाठी सांगितलं की आम्ही एक मॉडेल तयार केलेलं आहे. जवळपास 125 हॉस्टेल जे बनवतोय त्यासाठी या बजेटमध्ये 1200 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. एक हॉस्टेल जे बनेल ते मिनिमम जरी 10 कोटीचं जरी धरलं तरी माझा कोठा त्यामध्ये आम्ही करणार आहोत. आणि हॉस्टेलचं जो पाहिजे ते 3 स्टार हॉटेल जसं असतं त्या पद्धतीचं ते हॉस्टेल असलं पाहिजे. माझा ग्रामीणमधला आलेला विद्यार्थी चांगला राहायला पाहिजे, त्याचं किचन चांगलं असलं पाहिजे, त्याचे कॉट चांगले असले पाहिजे. या सगळ्या सुविधाकडे आम्ही लक्ष देणार आहोत. म्हणून विद्यार्थी घडवणारे आम्ही आहोत, म्हणून त्यासाठी जेवढे पैसे लागतील ते माझं खातं खर्च करेल.
काही पद्धती.